चव्हाण, मी समावेशक सामाजिक विकास संस्थेमध्ये सन समन्वयक म्हणून काम करते आणि भटक्या विमुक्त जाती जमातीवर मी काम करते. प्लस नागेश गायकवाड सर यांचं खरंच मनापासून धन्यवाद करते की त्यांनी काल सी ओ सर ए आलेले आणि एकच मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये एवढा बदल झाला आहे की त्यांनी लगेच कॅम्पिंग लावायचा निर्णय घेतला आणि कॅम्पिंग लावलासुद्धा आणि तो पूर्ण झालासुद्धा. भटक्या जमाती जे पालावर राहतात, ते भटकंती करतात, त्यांना नागरिकत्वाचे पुरावे भेटत नाहीत, तर ते त्यांना कंपल्सरी मिळावे. जे आईवडिलांचा दाखला नसता, वडिलांचा दाखला नसल्यामुळे किंवा जन्माची नोंद नसल्यामुळे त्यांना तो दाखला मिळत नाही, जातीचा दाखला किंवा आधार कार्ड, रेशन कार्ड ते त्यांना कंपल्सरी मिळत नाही आणि ते कंपल्सरी मिळवून देण्याचा प्रयत्न चालू आहे.
तहसीलदार साहेबांना अ, सांगितल्यानंतर, त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर तुम्हाला किती वेळात मिळाले दाखले मग?
त्यांना मी काल दुपारपर्यंत त्यांच्याशी भेट घेतली, त्यां त्यांच्याशी चर्चा केली ह्या विषयावर आणि त्यांनी लगेच फॉलोअप घेतला आणि लगेच सकाळी तर त्यांनी कॅम्पिंग लावला. आणि मनापासून माननीय तहसीलदार साहेब नागेश गायकवाड सर यांचं मनापासून आभार मानते, कारण की भटके जमात्यावर भटके जाती जमातीकडे कुणाचंच एवढं लक्ष नसतंय आता. तर या अगोदर मी भेटले नव्हते सरांना, पण सरांचं कौतुक करण्यास्पद आहे, कारण की त्यांनी एवढ्या लवकर म्हणजे लक्ष देत आहेत भटक्या जमातीकडे, म्हणून त्यांचं मनापासून धन्यवाद करते आणि संस्थेतर्फे सगळ्यांतर्फे मी धन्यवाद करते. आणि खरं मनापासून निलेश कांगुने सरांचं पण धन्यवाद करते, कुलकर्णी सरांचं पण मनापासून धन्यवाद करते, कारण की ती एवढी मदत करतायत लोकांना, त्यामुळं मनापासून आभार.